जय शिवराय, जय भीम, जय संविधान. आज या ठिकाणी कल्याण डोंबिवली महापालिकेच्या मार्फत माधव कन्स्ट्रक्शन कंपनी हे पाहत असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बांधकाम करत आहे आणि हे बांधकाम करत असताना आम्ही अनेक वेळा पत्रव्यवहार करून हे बांधकाम इथल्या लोकांच्या हिताचं नसून इथल्या सामान्य लोकांना उद्ध्वस्त करणारा हा प्रकल्प आहे आणि आम्ही अनेक वेळा शासनाच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न करणार, परंतु भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट महानगरपालिका, भ्रष्टाचारी सगळे त्या ठिकाणी बसले काही अधिकारी यांचा या प्रकल्पाशी काहीतरी संगनमत असेल अशी आम्हाला दाट शंका आहे. या स्थानिकांच्यात ती फार मोठ्या प्रमाणात चर्चा आहे आणि हे सगळे लोक या प्रकल्पाला जाणीवपूर्वक संरक्षण देण्याचं काम करत आहेत आणि त्याच्या निषेधार्थ आज आमचा आंदोलनाचा 50वा दिवस होत आहे. कदाचित ही महानगरपालिका संविधानाचे कायदे कदाचित जाणत नसेल, परंतु संविधानाने दिलेल्या मूलभूत हक्कानुसार या महापालिकेला धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आता तुम्ही पाहत असाल, आज साधारण 10 मिनिटं 15 मिनिटाचा पाऊस झाला असेल. या ठिकाणी पाणी बघा किती आलेलं आहे. हे पाणी बघत असताना या ठिकाणी बघा किती मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे आणि हे पाणी वाहत असताना हे बांधकाम चालू ठेवलेलं आहे. हे सामान्य कामगार त्या ठिकाणी काम करत आहेत. आताच काल एक व्हिडिओ फिरलेला आहे, कुठलाही मलाही नीट माहीत नाही, पण पाहिला एक व्यक्ती नाल्यात पडला होता, बिचारा वाचला, परंतु या ठिकाणी जे कामगार काम करत आहेत त्यांना कुठलंही संरक्षण नाही. उद्या कदाचित ते कामगार सुद्धा आमचे बांधव आहेत, एखाद्याचा तोल जाऊन त्या पाण्यामध्ये बुडून मृत्यू होण्याची शक्यता आहे. परंतु महापालिकेला आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना कुठल्याही त्याची सामान्य नागरिकांच्या जीवाशी घेणं देणं आहे. आज 50वा दिवस होत असताना या ठिकाणी कल्याण डोंबिवली महापालिकेचा जाहीर निषेध करतो आणि इतकी निर्दयी आणि निष्ठुर महापालिका या महाराष्ट्रात कुठलीच नसेल असं मला तरी वाटतं. तरी पण या प्रकल्पामुळे या ठिकाणी जर पूर आला येत्या जुलै महिन्यात, पुढच्या महिन्यात किंवा येणाऱ्या पावसाळ्यात किंवा पुढे सुद्धा येणाऱ्या काळात जर या पुरामुळे जर काही नागरिकांचा मृत्यू झाला, त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले तर जबाबदार पूर्णपणे कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल. आणि या माध्यमातून आम्ही मंत्रालयात जे बसलेले मंत्री संत्री असतील, विधानसभेत बसलेले आमदार खासदार असतील, त्यांना सुद्धा आवाहन करतो की तुम्ही सुद्धा सत्य बोलायची ताकद ठेवा. या ठिकाणी जे भ्रष्ट कारभार चालू आहे त्या कारभाराकडे आपण लक्ष द्या. मी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती करतो की आम्ही या ठिकाणी संविधानिक मार्गाने आंदोलन करत आहोत, परंतु तुम्ही सुद्धा महापालिकेला ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना तुम्ही सुद्धा जाब विचारा की येणाऱ्या काळात या ठिकाणी पूरस्थिती जर निर्माण झाली तर त्या परिस्थितीला जबाबदार कोण, आणि जर या ठिकाणी काही लोक मृत्यू पावले तर त्यांच्या जबाबदारीची जिम्मेदारी घेणार कोण? या ठिकाणी असं आमचं आव्हान आहे. आणि पुन्हा आज आंदोलनाचा आमचा 50वा दिवस असून कल्याण डोंबिवली महापालिकेचा आम्ही जाहीर निषेध करतो. जय हिंद, जय संविधान.